मित्रो नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या या आपल्या अहमदनगर बीड परळी रेल्वे मार्गाच्या अपडेटच्या बाबतीमधील व्हिडिओमध्ये. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण या बीड रेल्वे स्टेशनच्या जवळचा जो व्हिडिओ पब्लिश केला होता त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ आपण सविस्तरपणे पाहून घ्यावा. त्या व्हिडिओमध्ये सध्याच्या या बीडच्या रेल्वे स्टेशनच्या कामाची प्रगती कशी आहे आणि रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूचं जे काम आहे त्याची नेमकी किती प्रमाणामध्ये काम झालेलं आहे, प्रगती कशी आहे याबद्दलची माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये बघितली होती. आता त्यानंतर आपण जवळपास दीड महिन्यानंतर हा व्हिडिओ शूट करत आहोत आणि या व्हिडिओमध्ये त्यानंतर कामामध्ये कशा प्रकारे प्रगती झालेली आहे, काय बदल झालेला आहे आणि नेमकं किती प्रगती पथावरती काम आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. मित्रो, आपण आपल्या सर्व प्रेक्षकांना या अहमदनगर बीड परळी रेल्वे मार्गाचे अपडेट अतिशय वास्तव अपडेट्स आणि जास्तीत जास्त तात्काळ अपडेट देण्याचा आपण आपल्या पद परीने प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आपण जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अद्यापपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या प्रेक्षकापर्यंत, मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर बघूयात तेव्हाच्या कामामध्ये आणि आजच्या कामामध्ये काय बदल झालेला आहे, किती प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे. प्रेक्षक हो, हे ठिकाण आहे बीड रेल्वे स्टेशनचं. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या ठिकाणी व्हिडिओ पहिल्यांदा शूट केला होता त्या ठिकाणी आज आपण पोहोचलेलो आहोत. हे ठिकाण तेच आहे ज्या ठिकाणी हे पहा, या ठिकाणी हे बाजूला पडलेलं जे मटेरियल आहे हे अशा प्रकारच्या मटेरियलचा ढिगारा या ठिकाणी रेल्वे रुळावरती पडलेला होता आणि याच्या बाजूला आज जी आपल्याला ही पटरी या ठिकाणी बसवण्यात आलेली दिसते आहे, या ठिकाणी ही पटरी तेव्हा बिलकुल या ठिकाणी बसवलेली नव्हती आणि या ठिकाणी एक खड्डा होता. आणि बाजूला आपण बघतोय ना, हा जो पूल आहे या पुलाचं बांधकाम या ठिकाणी पूर्ण झालेलं होतं, परंतु दोन्ही बाजून ह्या पुलाच्या खड्डा होता, म्हणजे हा भरीव या ठिकाणी टाकलेला नव्हता, मुरुम वगैरे मटेरियलची भर या ठिकाणी टाकलेली नव्हती, त्यामुळे या बाजूहून पलीकडच्या बाजूला आपल्याला असं सरळ जाता येत नव्हतं. अशा प्रकारची तेव्हाची कंडिशन या ठिकाणी होती. आणि आज आपण बघतोय की या ठिकाणी दोन्ही बाजूने ही अशा प्रकारे खडी टाकण्यात आलेली आहे. हा भरीव मटेरियलची भर या ठिकाणी टाकून हा रस्ता railway मार्ग, railway चा जो मार्ग आहे हा पूर्णपणे लेवलमध्ये सपाट करण्यात आलेला आहे. आणि त्या पुढे जाऊन या ठिकाणी आपण बघू शकतो की खडी टाकून हे सिमेंटचे ब्लॉक या ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत. आणि हे पहा, हे railway चे जे रूळ आहेत ते सुद्धा या ठिकाणी असे या कडीने आणून ठेवण्यात आलेले आहेत आणि आता हे या ठिकाणी बसवण्यात येणार आहेत. याच्यावरती फिटिंग या railway रुळाची करण्यात येणार आहे. त्याची ही सर्व तयारी या ठिकाणी करून ठेवण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे ह्या पुलावरचं हे काम सध्या प्रगतीपथावर असल्याचं आपण पाहू शकतो. या ह्या बाजूने पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की ह्या बाजूचा हा जो पूल आहे ह्याचा स्लॅब बाकी होता, तेव्हा दोन्ही बाजूच्या भिंती तयार होत्या, परंतु हे स्लॅब तेव्हा पडलेलं नव्हतं. इकडचं स्लॅब पण आता तया पूर्णपणे स्लॅब तयार झालेला आहे आणि इकडलं या पुलावरती आता हे railway रूळ बसवण्याचं काम सुरू आहे. आणि इकडे आपण बघू शकतो की तेव्हा ही पटरी देखील बसवण्यात आलेली नव्हती आणि ही या कामामधली अतिशय वेगाने झालेली प्रगती आहे. हे पहा, या ठिकाणी अशा प्रकारे हे railway चे रूळ या ठिकाणी फिट करण्यात आलेले आहेत. हे आहेत या बीडच्या रेल्वे स्टेशन जवळच्या कामाच्या बाबतीमधील अपडेट्स. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं, या ठिकाणी फक्त हा रस्ता तयार करण्यात आलेला होता, हे पटरीचं काम या ठिकाणी झालेलं नव्हतं. आणि आज आपण बघतोय की या ठिकाणी हे पटरी बसवण्याचं काम अतिशय वेगाने प्रगतीपथावर होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे अशा प्रकारचे ह्या बघा, हे डाव्या बाजूने थोडक्यात दक्षिण बाजूने बाजूने या ठिकाणी हा एक railway चा रूळ फिट करण्यात आलेला आहे आणि उत्तर बाजूला सुद्धा या ठिकाणी हे फिटिंगचं काम अतिशय प्रगतीपथावर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्या ठिकाणी एक समोर आपल्याला मालवाहू गाडी उभी असलेली दिसते, त्याच्यामध्ये सुद्धा रूळ भरून ठेव आपले हे सिमेंटचे ब्लॉक भरून ठेवलेले आपण पाहू शकतोय. म्हणजे हे काम अतिशय प्रगतीपथावर सुरू आहे. आता ही झाली रेल्वे स्टेशनच्या पश्चिमेकडची अर्थातच नवगण राजुरीकडची बाजू. आता आपण या ठिकाणी रेल्वे स्टेशन जवळ कशा प्रकारे प्रगती प्रगती झालेली आहे ते आपण पाहणार आहोत. ही या ठिकाणची सर्व यंत्रणा आपण बघू शकतो. या सर्व गाड्या, मशीन्स, यंत्रे अगदी या ठिकाणी तत्पर आहेत या रेल्वेच्या मार्गाचे कामाच्या बाबतीमध्ये. सर्व बाजूने आपण बघतोय की वेगवेगळे मशीन्स या ठिकाणी काम करत आहेत. जे सी बी असेल, पॉकलँड असेल, या टिप्पर्स असतील आणि हे मटेरियल वाहून घेऊन जाण्यासाठी लागणाऱ्या गाड्या असतील, हे सर्व यंत्रणा या ठिकाणी चोवीस तास काम करताना आपल्याला पाहायला मिळते. या बाजूला आपण बघू शकतो या ठिकाणी एक जे सी बी काम करताना आपल्याला दिसते. या पोकलँड, हे टिप्पर. आज आपण रविवारच्या दिवशी हा व्हिडिओ शूट करत आहोत, त्यामुळं बरीचशी यंत्रणा आज सुट्टीवर असल्याचं आपल्याला या ठिकाणी जाणवत आहे. किंबहुना आपण सकाळी लवकरच हा व्हिडिओ शूट करत आहोत, त्यामुळं बऱ्याचशा लोकांचं आणखी काम सुरू झालेलं नसेल, परंतु कामाच्या बाबतीमध्ये मात्र खूप प्रगती झाल्याचं आपण या ठिकाणी पाहत आहोत. हे समोर दिसतंय आपल्याला, ही आहे रेल्वे स्टेशनची इमारत आणि त्या आत इमारतीच्या बाजूलाच हे जे रेल्वे स्टेशनचं पटरीचं काम झालेलं आहे ते अशा प्रकारे दोन्ही बाजूने पूर्ण झाल्याचं आपण पाहत आहोत. आणि आणखीन सुद्धा काही काम या ठिकाणी चालूच आहे. आणि ह्या स्टेशनच्या बाजूने हे अशा प्रकारे खूप मोठं मटेरियल पडलेलं आहे आणि ही सर्व यंत्रणा या ठिकाणी सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि असं भव्य दिव्य अशा प्रकारचं हे रेल्वे स्टेशन या ठिकाणी तयार होणार आहे. पहा कसा ह्या रेल्वे पटरीचा मार्ग खूप दूरवर तयार झाल्याचा आपल्याला या ठिकाणी दिसतोय. हा आहे नवगण राजुरीकडे जाणारा मार्ग. हे आहे बीडचं रेल्वे स्टेशन. आणि हे पहा या ठिकाणी हे मजूर काम करत आहेत. हे जे बांधकाम झालेलं आहे त्याला ते पाणी मारण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. यंत्रणा खूप तगडी आहे आणि तत्पर आहे.
पुढे देखील काम या रेल्वे स्टेशनच्या पुढे वेगाने चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बाहेरूनचं कलर काम देखील या रेल्वे स्टेशनचं सुरू आहे. पांढरा कलर या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरून ज्याप्रमाणे डिझाईन केलेली असेल तो कलर या ठिकाणी दिला जाईल. ही रेल्वे स्टेशनची संपूर्ण इमारत आणि इथून पुढे हा आहे बीडपासून परळीकडे जो रेल्वेचा प्रवास होणार आहे तो मार्ग. या ठिकाणी हे जवळच हा जो पूल आहे या पुलाचं काम देखील जवळपास आता पूर्ण झालेलं आहे. आणि समोर बघतोय आपण हा रेल्वे स्टेशनच्या पूर्व बाजूला ही अशा प्रकारे संपूर्ण यंत्रणा वेगाने काम करत असताना आपल्याला दिसत आहे. पुढे जे सी बी, पॉकलेन, टिप्पर आणि समोर या ठिकाणी हा जो रेल्वे रूळ अंथरले जाणार आहे त्यासाठीचा जो रस्ता आहे तो बनवण्यात येत आहे. जरी हे आपल्याला अपूर्ण वाटत असेल एवढं काम, तरीही ही यंत्रणा एवढी सज्ज आहे की ही यंत्रणा आपण दुसऱ्या वेळेस एक आठ दहा दिवसांनी या ठिकाणी येऊस तर खूप बदल झालेला असतो. म्हणजे चोवीस तास ही यंत्रणा या ठिकाणी कार्यरत असते. या बाजूला आपल्याला दिसत आहेत, थोडं अंधुक दिसते, खूप दूरवर अंतरावरती आहेत, त्या ठिकाणी आहेत रेल्वेच्या कर्मचाऱ्यांची निवासस्थाने. ही बिल्डिंग जी दिसत आहे ती आहे रेल्वे कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानांची बिल्डिंग. आणि अशा प्रकारे ही यंत्रणा या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसत आहे. समोर एक पूल, त्याचं बांधकाम चालू आहे. हा एक पूल आणि हे बीडचं रेल्वे स्टेशन. आणि रेल्वे स्टेशनच्या इमारतीच्या दक्षिण बाजूला या ठिकाणी या रेल्वेच्या पटऱ्या आहेत आणि उत्तरेकडे संपूर्ण बीड शहर आहे.
म्हणजे आपण थोडक्यात असं म्हणू शकतो की रेल्वेच्या स्टेशनच्या इमारतीच्या ईशान्य बाजूला संपूर्ण बीड शहर आहे सध्या तरी. भविष्यात विस्तार झाल्यानंतर आणखीन सर्व बाजूने ते विस्तार त्याचा होऊ शकतो, परंतु सध्या मात्र संपूर्ण बीड शहर हे रेल्वे स्टेशनच्या इमारतीच्या ईशान्य बाजूलाच असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे आहे सर्व बीड शहर आणि ही आहे रेल्वे स्टेशनची उत्तरमुखी इमारत. आतमधलं देखील या रेल्वे स्टेशनचं काम, रंगकाम वगैरे चालू आहे, ते देखील आपण थोडं जवळ जाऊन बघूयात. हे अशा प्रकारे रेल्वे स्टेशनच्या इमारतीचं काम इथपर्यंत झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कलर झालेला आहे, रफ टफ अशा प्रकारची या ठिकाणची समोरची डिझाईन आहे, त्याच्यावरती आणखीन कलर होणार आहे. हे कलर काम करण्यासाठी आतमधलं प्लास्टरसाठी हे पालक बांधण्यात आलेला आहे. हा आहे रेल्वे स्टेशनच्या इमारतीचा फ्रंट व्ह्यू, म्हणजेच उत्तरेकडील बाजूचा व्ह्यू आपण पाहत आहोत. तर प्रेक्षक हो, एकंदरीत अशा प्रकारे हे आहे बीडचं रेल्वे स्टेशन, रेल्वे स्टेशनची इमारत आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर आणि तेथील जी कामाची प्रगती आहे ती आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये वास्तव परिस्थिती बघितलेली आहे. आशा करतो हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडेल. जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपली अनमोल अशा प्रकारची प्रतिया प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. चला तर भेटूयात पुढील अशाच प्रकारच्या अपडेट विषयीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत.